राम राम. चला थोड्याफार मारूया गप्पा. लोक म्हणतील आज पोळ्याचे बैल दाखवायचे तर ह्यानं काय रोड दाखवायले बाबा हे. घोडेगावच्या बाजाराहून परत निघालेले आहोत.
गाडी गाढवाच्या बाजारावर.
घोडेगावच्या बाजाराहून परत निघालेले आहोत आम्ही. चला जॉईन व्हा, फटाफट गप्पा मारू. लाईव्ह चॅट मध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला थोड्याफार गप्पा मारू. घोडेगाव बाजाराहून परत निघालेले आहोत आम्ही. घोडेगाव बाजाराहून परत निघालेले आहोत आणि काहीही आणलं नाही. राम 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 राम. बैल पोळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला, कमेंट करा, लाईव्ह बघताय कुठून? आमचा मित्र दिसणार काय उपयोग आहे? मित्रा काय दिसनास? घोडेगाव बाजाराहून
गाढवागाव बाजारावर आलो.
जसं गेलतो तसंच परत आलाव. म्हैस बीस काय आणलं नाही. डबल स्क्रीनला टच करा, आपोआप लाईक होईल. बैल पोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बोलत चला, बोलत चला. 11 जणांचं जॉईनिंग. जय जवान जय किसान. लगेच आले 4 वर. काय घंट्या दाखवा तुम्हाला.
हे असे झोपलेले होत आम्ही, आता काय करणार? स्क्रीनला डबल टच, लाईक होईल. घोडेगावच्या बाजारावरून रिटर्न गावाकड. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल.
काम नसलं तर चला उद्या.
कोण आहे?
जाऊया.
हा हा.
बसला असेल तिथं ह्याच्यात पत्ते चालू आहे चॅटिंग.
12 जणाला 12 तोफांची सलामी. डबल टच करा स्क्रीनला. घोडेगावच्या बाजारावरून गाडवा आणले आम्ही.
गाडवे गावच्या बाजारावरून आला होता.
Hi hi, hello hello, Ram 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 Ram. एक शेतकरी जोडी या लाईव्ह चॅटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल लाईक. घोडेगावच्या बाजारला गेलताव आणि गाडवं घेऊन आला होतो. 16 जणांची जॉईनिंग. समद्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
कुणाच जाऊ नका म्हणा घोडेगावला.
हा.
कुणीच जाऊ नका म्हणा घोडेगावला.
घोडेगावच्या बाजाराला जर तुम्ही म्हशी आणण्यासाठी जात असाल तर जाऊ नका. तिथं पूर्ण एजंट लोक आपल्याला लुटले जाते. अजिबात जायचं नाही घोडेगावच्या बाजाराला. जसं आम्ही गेलो तसं रिटर्न वापस आलो.
सगळे दलालच म्हणा.
दलाल तिथं आपल्याला एकही सौदा करू देत नाहीत दलाल लोक. त्याच्यामुळं घोडेगावचा बाजार कधीही नो जाने का. बोलत चला.
हाय हाय हाय, राम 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 राम. बैल पोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
बैला.
हा?
बायकोच्या बैलाला हार्दिक शुभेच्छा म्हणा.
बाय.
जरा जवळ.
बाय.
एवढा जाऊ दे, एवढे आंधळी जाऊ दे. बायकोच्या बैलाला आंधळी जाऊ दे. आता म्हण.
बायकोच्या मागमोहरी इशाऱ्यावर चालणाऱ्या बैलांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. बायकोच्या एका इशाऱ्यावर तिच्या मागमोहरी नागोबासारख्या डुलणाऱ्याला बैल पोळ्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा त्या बैलाला. एक शेतकरी असताल तर स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल. आणि ह्या लाईव्ह मधून तुम्हाला एकच सांगायचं आहे की घोडेगावच्या बाजाराला कधीही जाऊ नका साठी. तिथं दलाल लोक आपल्याला कुठला सौदा करू देत नाहीत. 17 जणांचं जॉईनिंग. बैल पोळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वार्षिक सण असतंय आपला, थाटामाटात हलकी डीजे लावून साजरी करायचा. कमेंट प्रत्येकाची वाचतो, कमेंट करीत राहा. कमेंट प्रत्येकाची.